नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन गोळकार, bhau chi sheti या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आपण फळबाग लावतो, दोन ते तीन वर्ष आपल्याला उत्पन्न नाही मिळत. अशा वेळी आपण फळबाग लावायचं का नाही लावायचं हे आपण बरेच शेतकरी आपण विचार करतो. मित्रांनो, कोणतीही गोष्ट लगेच मिळत नाही, त्या गोष्टीसाठी सतत प्रयत्न करावा लागतो आणि संयम पण ठेवा लागतो. तर फळबाग लावणं हे खूप जरुरी आहे. दोन वर्ष तुम्हाला नाही मिळेल, तीन वर्ष उत्पन्न नाही मिळेल, चार वर्ष नाही मिळेल, पाचव्या वर्षी नक्की मिळते. असे काही झाडं आहे जे दोन वर्षातच तुम्हाला फळ देतात, असे काही झाडं आहेत जे तीन ते चार वर्षात तुम्हाला फळ देतात. परंतु फळबाग हे लावणं खूप जरुरी आहे. बघा, फळबाग का लावणं जरुरी आहे? तुम्ही एक झाड लावल्या, दोन ते तीन वर्ष तुम्ही मेहनत केल्या त्या झाडानंतर, आणि त्याच्यानंतर तो पन्नास ते साठ वर्ष झाड चालतो. तर तुम्ही एक वर्ष कापूस लावल्या, लगेच दुसऱ्या वर्षी कापूस लावल्या, हे कापूस चार ते चार चार ते पाच महिन्याचं पीक असतो. परंतु त्याला खर्च जो आहे तो सर्वात जास्त असतो. कापूस म्हणा, धान म्हणा, सोयाबीन म्हणा, पुष्कळ होतं. परंतु आपण एखादी जर फणसाचं झाड लावलं किंवा चिकूचं झाड लावलं, त्याचं निरंतर उत्पन्न आपल्याला मिळते. फक्त काही गोष्टी मेंटेन करायला लागते, जसं पाणी, वातावरण या गोष्टी. तर मित्रांनो, फळबाग लावणं जरुरी आहे, कारण का परिस्थिती माणूस आहे ना फळबागामुळेच बदलवतो. आपल्याकडे विदर्भामध्ये जास्त फळबाग नाही आहे, परंतु मार्केट आपल्याकडे उपलब्ध उपलब्ध नाही आहे असे ब बरेच शेतकरी म्हणतात. परंतु चंद्रपूर आहे, चंद्रपूरवरून बरेच इकड तिकडचे मोठे व्यापारी येतात, तिथून माल ट्रान्सफर करतात दुसऱ्या दुसऱ्या जिल्ह्यात. तर जरुरी आहे तुम्ही फळबागकडे हळूहळू वळा, असं आहे. आणि कोणती कोणतीही गोष्ट एकाच वेळी होत नाही का आज लाव, आज झाड लावला उद्याच फळ मिळेल असं नाही. आपल्याला निरंतर कष्ट करावा लागतो या जमिनीमध्ये. मित्रांनो, अशक्य कोणतीच गोष्ट नाही. डोक्यात जर ठेवलं आपल्याला करायचं आहे तर करायचं आहे तर करता येतेच. मलाही वाटत नव्हतं मी एवढे झाडं लावून वाचवणार आहो का, आता पण वाटते भरपूर झाडं आहे. शेवग्याचे झाडं एवढे लावून आहे का मापू शकत नाही तेवढे झाडं माझ्याकडे आहे. पण वाचवणं हे अशक्य असलं तरी शक्य करून दाखवायचंच, एवढं लक्षात ठेवा. अरे माणसापुढं का नाही ठीक आहे या, माणूस करतो मला का नाही जमत, सर्वच काही करता येते, फक्त माणसाच्या मनात जिद्द पाहिजे आणि ही जिद्दच तुम्हाला मोठी बनवते, बाकी काही नाही. लोक सोडून द्या, लोक येतात टोमण्या मारतात जातात, वाट दाखवत नाही, वाट लावासाठी येतात लोक. म्हणूनच सांगतो, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहायचं, दुसऱ्याच्या निर्णयावर कधीच ठाम नाही राहायचं. म्हणून प्रयत्न करायचं, स्वतःची परिस्थिती बदलवण्यासाठी प्रयत्न करायचं, एवढं लक्षात ठेवा. आणि फळबागाकडे तुम्ही हळूहळू शेतकरी वळा. येणाऱ्या काळात जो नागपूर मिहान प्रकल्प हा जर झाला तर भविष्यामध्ये विदर्भाचा शेतकरी आत्महत्या करणार नाही, लक्षात ठेवा. इथून ट्रान्सपोर्ट होईल बाहेर देशामध्ये आपला भाजीपाला असेल, कुठलंही असेल, सोयाबीन असेल, मूंग असेल, उडीद असेल, कुठलंही असेल, इथून ट्रान्सपोर्ट होईल बाहेर देशात. आणि जरूर बहुत मोठा प्रयत्न करत आहे लोक या प्रोजेक्टसाठी.
विदर्भाच्या डेव्हलपिंगसाठी. तर आपल्याला सुद्धा डेव्हलप व्हावा लागते काळानुसार, वेळेनुसार. म्हणून सांगता, जे पिकवू शकतो ना आपण ते विकता पण आलं पाहिजे आजकालच्या जनरेशनच्या शेतकऱ्याला. जे नवीन पिढी आहे पोरं शेतकऱ्याचे, त्यांना समजलं पाहिजे का एखादी पीक आपण घेत आहो, कुठलंही असेल, चण्याचं घेत असेल, त्याला पिठामध्ये रूपांतर करून म्हणजे बेसनामध्ये रूपांतर करून त्याची मार्केटिंग, त्याची ब्रँडिंग हे कशी करता येईल आणि मार्केटमध्ये आपल्याला कसा प्रोडक्ट लॉन्च करता येईल हे शिकाच लागल. तेव्हा शेतकरी समोर जाईल, अन्यथा समोर जाणार नाही. म्हणून शेतकऱ्यांना आहे ना सेल्फ डेव्हलपमेंट व्हा, आत्मनिर्भर होण्याचं शक्यता जेवढा प्रयत्न करता येईल तेवढं करा. चला भेटू पुन्हा एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये.